नमस्कार, मी ताई लक्ष्मण sanap. माझं सासर निमगाव, माहेर वडझिरा. मी आता नवरदेव मिरवताना गाणी म्हणते. आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला. गावाखाल ती देऊळ, गावाखाल ती देऊळ, वाटी भरून चंदन सखे ग, वाटी भरून चंदन, वाटी भरून चंदन, वाटी भरून चंदन, आसनावर आनंदन सखे ग, आसनावर आनंदन, आसनावर आनंदन, आसनावर आनंदन, गाय माग अंदान सखे गाय, गाय माग तो अंदान, गाय माग तो अंदान, गाय माग तो अंदान, गाय माग तो अंदान, चरी माग दोयाला सखे ग, चरी माग दोयाला, चरी माग दोयाला, चरी माग दोयाला, हांडा माग नायाला सखे ग, हांडा माग नायाला, हांडा माग नायाला, हांडा माग नायाला, चौरंग माग बसायाला सखे ग, चौरंग माग बसायाला, चौरंग माग बसायाला, चौरंग माग बसायाला, पायी बूट घालायाला सखे ग, पायी बूट घालायाला, पायी बूट घालायाला, पायी बूट घालायाला, घोडा माग बसायाला सखे ग, घोडा माग बसायाला, घोडा माग बसायाला, घोडा माग बसायाला, घोडा चाल हळूहळू सखे ग, घोडा चाल हळूहळू, घोडा चाल हळूहळू, घोडा चाल हळूहळू, बोल बामणाचा बाळू सखे ग, बोल बामणाचा बाळू, बोल बामणाचा बाळू, बोल बामणाचा बाळू, बामण बोल सावधान सखे ग, बामण बोल सावधान, बामण बोल सावधान, बामण बोल सावधान, नवरी जिखी राजा राम सखे ग, नवरी जिखी राजा राम, नवरी जिखी राजा राम, नवरी जिखी राजा राम, बामण बोल मंगलमूर्ती सखे ग, बामण बोल मंगलमूर्ती, बामण बोल मंगलमूर्ती, बामण बोल मंगलमूर्ती, असं ऐकून घ्यावा लेकी सखे ग, असं ऐकून घ्यावा लेकी, असं ऐकून घ्यावा लेकी, असं ऐकून घ्यावा लेकी, झाल्या जन्माच्या संगती सखे ग, झाल्या जन्माच्या संगती, झाल्या जन्माच्या संगती सखे ग, झाल्या जन्माच्या संगती, बामण बोल सावधान सखे ग, बामण बोल सावधान. धन्यवाद.